लग्नाचे बरेच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. तुम्ही सुद्धा असे कितीतरी व्हिडिओ पाहिले असतील. लग्नाचा असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय, ज्यात जोशा जोशात नवरदेवानं असं काही केलंय की त्याचं कृत्य पाहून नवरी सुद्धा स्तब्ध झाली. लग्नाच्या या व्हिडिओनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला नवरी उभी असते, तिच्या आजूबाजूला वऱ्हाडे आहेत. समोरून नवरदेव येतो, तो नाचतच सोल्जर फिल्म मधील नयो नयो गाण्यावर तो जबरदस्त डान्स करतोय. आजूबाजूचे लोक नवरदेवाचा डान्स पाहतच राहतात. नवरीबाई सुद्धा नवरदेवाचं असं रूप पाहून स्तब्ध होते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शेवटी नवरदेव वधूचा हात धरतो आणि तिला आपल्यासोबत नाचायला लावतो. नवरी सुरुवातीला डान्समध्ये फार रस दाखवत नाही. आजूबाजूला असलेले नातेवाईक तिला डान्स करायला लावतात, तेव्हा नवरदेव तिचा हात हातात घेऊन तिला गोल गोल फिरवतो. ॲट the rate Arpit Saini अकरा शून्य दोन या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला. हा व्हिडिओ आतापर्यंत दोन लाखाहून अधिक लोकांनी पाहिलाय. यावर बऱ्याच कमेंट येत आहेत. अनेकांनी नवरदेवाची खिल्ली उडवली आहे. तुमची या व्हिडिओवरील प्रतिक्रिया आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.